पंत, लवकरच कोणता तरी हुन्नर लढवून इथून बाहेर पडावं लागेल.
महाराज, सिद्धी जंग बहादर आहे. त्यानं वेढ्याचा बंदोबस्त इतका कडकडीत ठेवलाय की मुंगीही आत शिरायला जागा नाही. आणि सिद्धी स्वतः वेढ्याच्या घेऱ्यात फिरून आपल्या सैन्याचं मनोबल वाढवतोय.
त्यातच त्या इंग्रजांनी आपल्या लांब पल्ल्याच्या तोफा त्या सिद्धीच्या मदतीला वेढ्यात रुजू केल्यात राजे.
या इंग्रजांची वृत्तीच खोटी. व्यापाराच्या आडून आमची मातृभूमी गिळंकृत करण्याचे मनसुबे मनात घेऊन फिरतायत हे टोपीकर. यांचा हिसाब समय येता आमची तलवार घेईलच. मात्र सध्या इथून बाहेर पडून स्वराज्याच्या गोकुळात घुसलेला कालिया तोडवलाच पाहिजे बाजी.
राजे, सारी तयारी जय्यत आहे. काय रे, जी वाट तुम्ही निवडली आहे ती सुरक्षित आहे याची तुम्हाला खात्री आहे का?
वैशी राज बिन घोरगड उतरतीला गनिमाला कळायचं सुधीक नाही.
भले शाबास. या सह्याद्रीच्या आणि महाराजांच्या हृदयाच्या सार
ती करून ठेवली आहे.
म्हणजे
शिवा,
बाजी, हा तर शिवा आहे ना?
हे तुम्हा आम्हाला ठाऊक आहे राजे, मात्र सिद्धीसाठी हा शिवा म्हणजेच शिवाजी महाराज आहे. आपण पन्हाळ्याच्या वाटेवर असताना शिवा आपल्या वेशात सिद्धीच्या छावणीत सिद्धीला तहाच्या बोलण्यात गुंतवून ठेवेल. तोपर्यंत आपण वेगाने आणि निर्धास्तपणे पुढची वाट चालावी.
आणि सिद्धीला कळेल तेव्हा काय बाजी?
तवा काय, सिद्धी चिडल, आमच्या छाताडातून त्याची तलवार आरपार करल. पण राज, तुमच्या या शिलेदारावर विश्वास ठेवा. तुमचा माग त्या सिद्धीला नाही कळू देणार ह्यो शिवा.
इतकं सोपं नाही ते शिवा. हे असं शत्रूच्या गोटात मरण वाट बघत असताना आमच्या जीवलगांना आम्ही तिथं धाडलं तर शिवशंकर हसेल आमच्यावर.
आणि आमच्या राजाला मरणाच्या धाड्यातनं बाहेर नाही काढलं तर माय भवानी कोपल आमच्यावर. नियतीनं मरणाच्या दारात उभं करून जगण्याचा सोहळा करण्याची दिलेली संधी आम्ही सोडणार नाही. जाऊ द्या आम्हासनी. सिद्धीनं आमचा जीव घेतला तरी बी आम्ही शिवशंकराच्याच पायाशी जाणार आहे राज. आमच्या राजाच्या पायी देवाचं रुसणं बी कबूल आहे आम्हासनी.
राजे, विनंती आहे, आता ठरल्या योजनेत बदल नको. शिवा, प्रत्येक पाऊल सावधपणे टाक.
शिवा, भोसले कुळाचा हा दागिना पाहून सिद्धी नक्की फसेल. या कवड्याच्या माळेला आणि स्वतःला जपा. पांढर पाण्याशी आम्हाला येऊन मिळा. आई भवानी, स्वराज्याच्या साऱ्या पुण्याईचा हिशेब तुझ्या पायाशी आहे. यश दे, यश दे. जय भवानी.
क्यों शिवा, एक तरफ अपने पंडित से हमें कहलाते हो कि तुम हमारे मातहत बनना चाहते हो और दूसरी तरफ भाग निकलते हो. खैर, तुम्हारी यह कोशिश भी नाकाम रही, इसका हमें अफसोस है. <laughs>
अरे, एक प्रयत्न फसला म्हणून शिवाजी राजा थांबत नसतो.
राजा? कौन सा राजा? यह तुम्हारा पहाड़ों का मुल्क, इस पत्थर के मुल्क पर राज कर तुम अपने आप को राजा मानते हो?
अरे, सह्याद्रीच्या मुलखाची महती तुझ्यासारख्या बाहेरून आलेल्या उपऱ्याला काय समजणार? त्यासाठी या मराठी मातीत जन्म घ्यावा लागतो. तुझी तेवढी पण लायकी नाही जोहर. या सह्याद्रीचा मुलूक पवित्र आहे, त्यावर कब्जा करणं तुझ्यासारख्याचं काम नाही. नादानी करशील तर मारला जाशील.
इतना गुरूर, इतना गुस्सा, तोबा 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 तोबा. चलो शिवा, बताओ कहाँ भाग रहे थे और इस गुस्ताखी का नतीजा क्या होगा यह नहीं सोचा?
नतीजाची फिकीर करायची ती तुझ्यासारख्या दुसऱ्याच्या तुकड्यावर जगणाऱ्यांनी, स्वराज्यात वावरणाऱ्या वाघांनी नाही.
हुजूर, हुजूर, दगा हुआ. वह सिवा हमें मिलने का बहाना बनाकर किले से भाग गया. हमारे नजरबाजों ने उसे विशालगढ़ की ओर भागते हुए देखा है.
सिवा भाग गया? <laughs> फाजल, तुम्हारे नजरबाजों से कह दो काम के वक्त नशा ना किया करे. शिवा भाग गया तो यह सामने कौन खड़ा है?
ये सिवा नहीं है, ये कोई और है. कोई हम शक्ल हो सकता है उसका. वो सिवा कुछ भी कर सकता है.
यह शिवा नहीं तो कौन है यह? फाजल खान, पूछो इससे.
ए, सच बताओ काफर, कौन हो तुम? वरना तुम्हें मौत के घाट उतारने में मेरी शमशीर को ज्यादा वक्त नहीं लगेगा. कौन हो तुम?
मरण पाठीवर बांधून फिरतो आम्ही. आम्हाला मरणाची भीती नाही, मरण आम्हाला घाबरतो.
बंद करो यह फिजूल की बातें. शिवा कहाँ है? कौन हो तुम?
मी शिवाजीच आहे, पण शिवाजी राजा नाही. नेमापूरचा न्हावी शिवा.
क्या इतना बड़ा धोखा? तो वह शिवा कहाँ है?
<laughs> राज, ते तुमच्या सारख्याच्या हातात उभ्या जन्मात नाही घावायचं सिद्धी. राज पन्हाळ्याहून कवाच निसटलं.
राज म्हणजे सह्याद्रीचा भनान वारा हाय. तुझ्या सारख्याचा पाला पाचोळा उडवल्या बिगर राहणार नाही ते. तुझी लखतरी शिवर टांगणार म्हणजे टांगणारच.
जबान संभाल कर बात कर काफर, वरना अंजाम बहुत बुरा होगा.
अरे हट अंजाम, अरे अंजामाची भीती उरात असती तर ही शिवाजी राजाची कापड आणि ही भवानी आईची माळ या शिवानं घातलीच नसती. आणि मराठ्यांच्या वाटेला गेल्यावर अंजाम काय होतो ते तुझ्या बापाला जाऊन विचार फाजल. आणि तुझ्यात बी हिंमत असल तर एकदा करच मला मोकळा आणि ये माझ्या समोर, मग धावतो तुला आणि तुझ्या सिद्ध्याला मराठ्यांची अवलाद काय असते ते.
फाजल, कह दो मसूद से, मेरे हाथों से वह बेनजीर नगीना निकल गया है. तुरंत जाकर उसका पीछा करो, उसे पकड़कर मेरे सामने पेश करो. मुझे किसी भी हालत में वह शिवा चाहिए. जाओ, भागो.
राज, तुम्हासनी दिलेलं वचन म्या राखलं. यो शिवा पुण्यांदा जन्म घेईल या स्वराज्याच्या शिवाजी राजाच्या चाकरीत रुजू होण्यासाठी, स्वराज्यावर चालून येणाऱ्या हर एक सिद्ध्याला शिवाजी राजा म्हणून भेटण्यासाठी हजार येळला या छातीवर गनिमांचा वार झेलल, पर गनिमाला पाठ धावणार नाही राज. स्वराज्यापायी बलिदान देण्यातच आमच्या या जीवाचा सोहळा हाय राज. पर राज, या तुमच्या सेवकाला तुमचा अखेरचा सबूत नाही पाळता आला. राज, पांढर पाण्यावरली आपली भेट अर्धवटच राहिली. माफी द्यावी राज, माफी द्यावी. आमच्यावर राग धरू नका राज. ह्या शिवाचा तुम्हाला, स्वराज्याला आणि आऊसाहेबांना अखेरचा मुजरा राज, अखेरचा मुजरा.
आपली कामगिरी चोख बजावून.